जय महाराष्ट्र. मी अमन अंधेवार, मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष, चंद्रपूर. आज चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्र CSTPS Chandrapur या कंपनीमध्ये, CSTPS कंपनीमध्ये जेवढे पण ठेका कंपनी आहात, ते ठेका कंपनीच्या मालक लोक, कंपनीचे जेवढे मॅनेजमेंट आहे, CSTPS कंपनीमध्ये जेवढे पण मोठे मोठे अधिकारी लोक बसून आहात, जसं की कंत्राटदारचा जे ठेका कंपन्याचा जेवढं पण पेमेंट होते, जेवढे पण चेक निघते, ते चेकवर जे सही होते साहेब लोकांची, ते तसे मोठे मोठे साहेब लोकांना हे लोक पैसे देऊन सही करून त्यांचे बिल पास करतात. असंच मोठा विषय आमच्याकडे आला होता SV enterprises company म्हणून. त्या कंपनीच्या विषयामध्ये आम्ही लोक लेबर कमिशनर, CSTPSचे CE साहेब राठोड साहेब यांच्याकडे पण त्याच्या तक्रार दिला आहे. आणि असे बहुते कंपन्या आहे जे तसं विषय कंपन्यामध्ये चालू आहे. पण SV enterprises जे कंपनी आहे, ते कंपनीमध्ये जे श्रीनिवास म्हणून जे मालक आहात, तो मालक पाच लोक कामावर ठेवून 15 लोकांचा पेमेंट कंपनीकडून घेत होता. असं पूर्ण डिटेल आमच्याकडं हे आलेली आहे. आणि या विषयामध्ये आम्ही पत्रकार परिषद घेतला आहे आणि CSTPSचे जे राठोड साहेब आहे, CE साहेब, त्यांना पण आम्ही हे याच्या विषयामध्ये निवेदन दिलं आहे की बिल जे पास करते, जे चेकवर जे ठेका कंपनी आहे, ठेका कंपनीचं जे बिल पास होते, ते बिल पास करताना, जे चेक पास करताना ज्यांची सही होते, ते अधिकारीच्या नाव आणि त्या लोकांचं नाव आणि जे श्रीनिवास जे मालक आहे SV एंटरप्राइजेसचा, ते कोणाला पैसे देऊन एवढा मोठा घोटाळा करत होता, याची माहिती आम्हाला द्या म्हणून आम्ही तिथं निवेदन दिलं आहे. पण आतापर्यंत त्याची काही आम्हाला नोटीस मिळाली नाही, काही आतापर्यंत त्यांनी आम्हाला काही रिप्लाय दिला नाही. आणि माझं म्हणणं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे जर ते लोक असं आम्हाला काही 4 ते 5 दिवसात आम्हाला त्याचा रिप्लाय काही भेटला नाही, तर CSTPS कंपनीच्या समोर SV enterprises आणि तिकडचे SV एंटरप्राइजेसच्या मालक आणि CSTPS कंपनीचे जे अधिकारी लोक आहात, त्यांच्या विरुद्ध आम्ही मोठा आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.